नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शिंदखेडा मतदारसंघात खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा जुनी, कामराज निकम यांची प्रतिक्रिया. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज धुळ्यातून निघाली 1111 फुटाची तिरंगा रॅली. MHTV news धुळेवरून बातमी प्रसारित होताच मालपूर गावात आरोग्य पथक दाखल. नाशिकच्या काळाराम मंदिरात श्रावणानिमित्त भाविकांची होते गर्दी. मनाची शुद्धता आध्यात्मिक जगाचे गंतव्यस्थान, जैनाचार्य विजयरत्न सुंदर सुरेश्वरजी महाराज यांचे प्रतिपादन. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यंदा कापूस पिकाकडे पाठ. सिहोर येथे जाणाऱ्या कावड यात्रेला धुळ्यातून 16 ऑगस्ट 2024 पासून होणार प्रारंभ. धुळ्यातील पत्रकाराच्या मदतीसाठी खासदारांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. स्वर्गीय किसनराव सोनूजी करंकाळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा संपन्न. कुमारी यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा, हिंदू जनजागृती समितीची मागणी. जागतिक आदिवासी दिन हा प्रेरणा देणारा दिवस होय.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यतिथीनिमित्त धुळ्यात अभिवादन. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आमच्या माता हिंगलाज टीव्ही न्यूज चॅनलच्या तमाम रसिक प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. पाहूयात बातमीपत्र विस्ताराने. शिंदखेडा तालुक्यातील वायपूर गावातील राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांवर झालेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत, अशी मागणी राष्ट्रवादी Congress पक्षाचे कामराज निकम यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची भेट घेत त्यांना या संदर्भाचं निवेदन सादर केलंय. मतदारसंघात शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात गेल्या 20 दिवसापासून पक्षाच्या संघटन कामात फिरत असताना प्रचंड लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. परंतु स्थानिक आमदार जयकुमार रावल यांनी पुन्हा कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे, हाफ मर्डर, दरोडा अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे काम चालू केले आहे. परवा वायपूर तालुका शिंदखेडा या गावात तरुण पोरांनी प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला दिल्यामुळे स्थानिक आमदारांनी एका दाम्पत्याच्या मदतीने आमच्या वायपूर गावाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या बापूराव केशव पाटील, योगेश पाटील, राकेश पतिंग पाटील, भरत जयदेव पाटील, पतिंग हसरत पाटील, हरकलाल जयदेव पाटील, भाऊराव जयदेव पाटील, सौरभ भाऊराव पाटील, गणेश भरत पाटील या कार्यकर्त्यांवर दरोडासारखा मोठा गुन्हा दाखल करून दिला आहे. फिर्यादी दत्तात्रय बाबूलाल पाटील हे आमदार जयकुमार रावल यांच्या संस्थेत नोकरीला आहेत. सदर फिर्यादींवर दबाव आणून राजकीय द्वेषापोटी खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खोटे गुन्हे दाखल केल्यामुळे सदर तरुणांचे शैक्षणिक व इतर मोठे नुकसान होऊ शकते. यापूर्वीही याच स्वरूपाचे खोटे गुन्हे दाखल करण्याचे काम शिंदखेडा तालुक्यात आमदार जयकुमार रावल यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे.
निवडणुकीच्या तयारीनिमित्त राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गावभेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे 8 तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही SP साहेबांना Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्या वतीने निवेदन देऊन विनंती केली, कारण हे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या तिघी पक्षाच्या वतीने आदरणीय SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांनी कबूल केलं की या गुन्ह्याची चौकशी करून तुम्हाला योग्य न्याय देण्यात येईल.
नेमकं कोणत्या आमदारांनी या गुन्हे दाखल करणे?
तुम्हाला माहिती ना, सगळ्या पत्रकारांना माहिती किती गुन्हे दोंडाईच्या पोलीस स्टेशनला आहेत, किती शिंदखेडा पोलीस स्टेशनला आहेत. गेल्या 20 वर्षापासून
नाही भाऊ,
जनतेला कळलं पाहिजे ते.
हाच विषय चालू आहे.
काल आहे ना अनिल गोटे यांनी प्रेस घेतली आणि त्यांच्यावरती जे आरोप केले.
100% घेणार आहे आणि ते माझ्यावर गुन्हा दाखल करणार आहे. मी माझ्या प्रेसमध्ये तुम्हाला बोललोच होतो, ही सुरुवातच ती आहे.
नाही हो, पण
हे आवाज दाबण्याची सुरुवातच ती. आज कार्यकर्त्यांवर केली, उद्या आमच्या नेत्यांवर होणार आहे.
तुमच्या तर केलीच ना त्यांनी गलिच्छ भाषा.
हो केली ना, उद्या केसेस दाखल करतील ते.
गृह मंत्रालय, राज्याचे गृहमंत्री त्यांच्याकडे म्हणून दादागिरी करता का काय?
हो, राज्याचे दादागिरीच करता येते ते. दादागिरी माझ्या भाषणात बी बोललो मी, आता बी बोललो की त्यांची दादागिरी चालू आहे 20 वर्षापासूनची दादागिरी, आत्ताची थोडी, आणि ते आम्ही मोडीत काढणार आहे.
नाही भाऊसाहेब, आपल्याकडेही शरद पवार सारखे आणि
वरचे आणि आमचे नेते पण त्याचा पाठपुरावा करतात.
एक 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 सगळेजण.
भारतीय जनता पक्षाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून आज 14 ऑगस्ट रोजी सकाळी धुळ्यातून 1111 फूट तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा यात्रेत स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या गाजलेल्या दूरचित्रवाणी मालिकेतील महाराणी येशूबाई यांची भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. Dhule शहरातील मालेगाव रोडवरील छत्रपती अग्रसेन महाराज चौक ते आग्रा रोडवरील महात्मा गांधी पुतळा या मार्गाने ही भव्य तिरंगा यात्रा आज सकाळी 9 वाजता मार्गक्रमण करण्यात आली. प्रत्येक भारतीयांमध्ये देशप्रेमाची ज्योत अखंड तेवत ठेवण्यासाठी आणि अखंड भारताचा संकल्प तडीस नेण्यासाठी ही तिरंगा यात्रा 15 ऑगस्टच्या पूर्वसभेला म्हणजेच आज 14 ऑगस्ट रोजी काढण्यात आली. या तिरंगा यात्रेत शाळकरी विद्यार्थ्यांसह धुळ्यातील देशप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याने भारतीय संस्कृतीबरोबरच एकोप्याचे दर्शन घडून आले. अधिक माहिती माजी शहर जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली.
सालाबादाप्रमाणे अखंड भारत ज्या आणि येणाऱ्या पूर्वसंध्येला 15 ऑगस्ट स्वतंत्र दिवसाच्या निमित्ताने 1111 फूट तिरंगा ध्वजची रॅली आपण या ठिकाणाहून अग्रसेन महाराज चौक ते गांधी पुतळा अशी काढत आहोत. दरवर्षी हा कार्यक्रम आपण ठेवतो. मोठ्या प्रमाणावर शाळकरी विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी आणि जनसामान्य लोक या रॅलीत सामील होतात. सर्वांना.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 मधील आदिवासी वस्तीतील समस्यांसंदर्भात काल माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत काल आरोग्य विभागाच्या पथकाने मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 या आदिवासी वस्तीत जाऊन पाहणी केली. या समस्येची तात्काळ विल्हेवाट लावू असं आश्वासन देण्यात आलंय. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 मधील गावविहिरीला लागत आदिवासी वस्ती आहे. या वस्तीमधील आदिवासी बांधव मतदानाचा हक्क तर बजावतातच आहेत, पण तसेच शासनास घरपट्टी, पाणीपट्टी देखील नित्य नियमाने भरीत असतात. तरीही आदिवासी बांधव आजही मूलभूत सोयीसुविधांपासून कोसो दूर आहेत. या वस्तीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पक्के रस्ते नाहीत, पक्क्या गटारी नाहीत आदी मूलभूत सुविधा नसल्याकारणाने या आदिवासी बांधवांना विविध साथीच्या आजारांना आदी समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या संदर्भाची कैफियत ग्रामपंचायत प्रशासनासह आरोग्य विभागाकडे वारंवार मांडण्यात आली होती. मात्र या मागणीकडे संबंधित विभागाकडून दुर्लक्ष किंवा टाळाटाळ केली जात होती. या पार्श्वभूमीवर या आदिवासी बांधवांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेकडे या संदर्भाची तक्रार करून माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेने परवा या समस्येची बातमी आपल्या वृत्तवाहिनीवरून प्रसारित करून संबंधित विभागात जागं करण्यात आलं आणि याची दखल काल आरोग्य विभागाने घेऊन या समस्येची पाहणी केली. आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे यांनी या समस्येची दखल घेत आपल्या पथकातील कर्मचाऱ्यांना मालपूर गावातील वॉर्ड क्रमांक 2 मधील आदिवासी वस्तीत पाठवून समस्येची पाहणी करण्यास सांगितले होते व पथकाच्या कर्मचाऱ्यांनी या समस्येची पाहणी करून सांडपाण्यावर व आदी समस्यांवर मार्ग काढला जाईल असे आश्वासन दिले आहे. सुदाम भांबरे, मालपूर प्रतिनिधी. श्रावण महिन्यानिमित्त नाशिक येथील ऐतिहासिक काळाराम मंदिरात भाविकांची दर्शनास गर्दी होत आहे. परवाच्या श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी निमित्त मंदिरात भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली. श्रावण महिन्यानिमित्त नाशिक येथील ऐतिहासिक आणि प्राचीन अशा या काळाराम मंदिरात भाविक पहाटेपासूनच दर्शनाचा लाभ घेत आहेत. काळाराम मंदिर हे नाशिक येथील पंचवटीत काळ्या दगडात बांधलेले हे सुप्रसिद्ध असे मंदिर आहे. मंदिराची संपूर्ण बांधणी काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामांची मूर्ती काळ्या दगडातील आहे, म्हणूनच याला काळाराम मंदिर असे म्हणतात. आपण व्यवसायात फायदा बघतो, विद्यार्थ्यांचे शिक्षण नव्हे तर त्याचा निकाल बघतो. मी वर्षानुवर्ष त्या धार्मिक जगात धार्मिक कार्य करत आहे. तुला किती पुण्य मिळाले आहे याचे कारण असे की आत्म्यात अनंत गुण आहेत, असे प्रतिपादन जैनाचार्य रत्नसुंदर सुरेश्वरजी महाराज यांनी केले आहे.
पूज्यपाद रत्नसुंदर सुरेश्वरजी महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करताना 5 प्रकारचे सांगितलेले निर्णय ते म्हणजेच मन, निष्पाप मन, संवेदनशील मन, धार्मिक मन आणि पाचवे म्हणजे मन म्हणजे आध्यात्मिक मन. सद्गुणांच्या रूपात आपण अध्यात्म मन बाह्य जगासह प्रत्येक क्षेत्रात आउटपुट शोधत आहोत. मनातील सर्व अशुद्धता गुरूंसमोर प्रकट करणे हा मनाचा साधेपणा आहे. ज्याचे मन साधे आहे त्याच्याच मनात देव प्रवेश करतो. मनाचा साधेपणा हे आध्यात्मिक जगाचे प्रवेशद्वार आहे. मनाची शुद्धता हे आध्यात्मिक जगाचे गंतव्यस्थान आहे. मग जर साधे नसेल तर ते शुद्ध कसे होणार? पूर्णपणे स्वच्छ असावे ही मनाची शुद्धता आहे, असे प्रतिपादन जैनाचार्य रत्नसुंदर सुरेश्वरजी महाराज यांनी केले आहे. अहमदनगर जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक असल्याने शेती पिकं मोठ्या प्रमाणात बहरलेली दिसत आहेत. सध्या कापूस पीक देखील उत्तम प्रकारे दिसून येतोय. यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं चित्र दिसतंय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी कापूस पिकापेक्षा मका, बाजरी, मूग आदी पिकांवर जास्त भर दिला आहे. यंदा कापूस पीक लागवडीत शेतकऱ्यांचा कल कमी दिसून येतोय. मात्र पावसाचं प्रमाण यंदा अधिक असल्याने कमी प्रमाणात लागवड केलेला कापूस पीक जोमाने दिसून येत आहे. यामुळे येथील शेतकरी व त्यांची मुले आनंदाने शेतात काम करताना दिसून येत आहेत. प्रतिनिधी साधना काळोखे. Dhule शहरातून दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून सकाळी 11 वाजता सिहोर येथे जाणाऱ्या कावड यात्रेत ज्या भाविकांना सहभागी व्हायचं असेल त्या भाविकांनी श्री मोहन मामा शिंदे यांना संपर्क साधावा. त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर आहे 9175726609. केतन भांबरे यांचा मोबाईल नंबर आहे 8308101516. त्याचप्रमाणे किशोरजी अग्रवाल यांचा मोबाईल नंबर आहे 9372839551 वर आपण संपर्क साधावा.
जय बाळूमामा. मी मोहन मामा शिंदे, बाळूमामा संस्थान, आदमापूर. श्री शिवाय नमस्तुभ्यम. चलो सिहोर, चलो सिहोर. ज्या कोणी भाविक भक्तांना कावड यात्रेसाठी जाण्याचे आहे त्यांनी खालील नावं जे दिलेले आहेत, मोहन मामा शिंदे, केतन भांबरे तसेच किशोरजी अग्रवाल यांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. त्याचप्रमाणे दिनांक 16/8/2024 रोजी 11 वाजून 30 मिनिटांनी सिहोरला जाण्यासाठी आम्ही सर्व भाविक भक्तांना आमंत्रित करत आहोत. तरी आपण आम्हाला दिनांक 5, 6, 7, 8, 9, 10, 11 व 12 व 13 या कालावधीत आम्हाला खालीलप्रमाणे संपर्क साधायचा आहे व आपण आपले I card आमच्याकडनं घेऊन जायचे आहे. यासाठी आपल्याला आधार कार्ड व पासपोर्ट फोटो एक असे लागणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की खालील नंबरावर संपर्क साधून आम्हाला कॉन्टॅक्ट करावा व आपण जे सांगितलेले कागदपत्र व आधार कार्ड आणि फोटो हे अतिशय आवश्यक आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
Dhule शहरातील साक्री रोड परिसरातील मोगलाई मोहिते वाडा येथील रहिवासी पत्रकार कैलासवासी अभिजित मोहिते यांचे दिनांक 10 ऑगस्ट रोजी अचानक निधन झाले. मोहिते कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत करावी अशा मागणीचे पत्र Dhule लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मुख्यमंत्र्यांना नामदार एकनाथ शिंदे यांना पाठविले आहे. अतिशय प्रेमळ व मनमिळावू स्वभावाचे पत्रकार कैलासवासी अभिजित मोहिते यांनी वृत्तपत्र क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला होता. घरातील कमावता पुरुष गेल्याने कुटुंबाला आर्थिक संकटांना सामोरे जावे लागणार आहे. अर्थार्जनाचा स्रोत बंद पडल्याने मोहिते कुटुंबियांना भविष्यात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे आणि म्हणूनच शासनाने पत्रकार कैलासवासी अभिजित मोहिते यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून जास्तीत जास्त आर्थिक मदत द्यावी असे साकडे खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांना पत्राद्वारे हे साकडे घालण्यात आले आहे. Dhule येथील स्वर्गीय किसनराव सोनूजी करणकाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देण्यात आले. या भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ Kisanrao Sonuji Karankal new city high school येथे Dhule लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, Dhule एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष रवीजी बेलपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर महेश घोगरी, मानद सचिव संतोष शेठ अग्रवाल, संस्थेचे सन्माननीय संचालक युवराज आबा करणकाळ, Dhule एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सभासद विनोद शेठ प्रभुदयाल अग्रवाल, विजय भिवसन चौधरी, प्रीतम युवराज करणकाळ व न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा स्पर्धेचे समन्वयक विलास हलकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
माजी नगराध्यक्ष आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी Dhule शहरात केलेलं होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संस्थेने अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि जे स्पर्धक होते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या घेण्यात आल्या. हल्लीचं युग आपल्याला कल्पना आहे, हल्लीचं युग हे स्पर्धेचं आहे. निश्चितपणे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना संधी होते. आज मी या ठिकाणी ज्या काही पोस्टर्स या ठिकाणी लावलेले आहेत त्याच्यामध्ये चित्रकला स्पर्धेचं संपूर्णपणे रंगभरण त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. सुंदर चित्रकला त्यांनी काढलेली आहे, त्याच्यावरून येते. आणि आपली ही जी संस्था आहे ही 108 वर्षांची संस्था आणि अग्रगण्य अशी ही संस्था आपल्या धुळ्यामध्ये ज्ञानदानाचं काम ही करत असते. संस्थेचे सर्व जे अध्यापक वर्ग आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते की आजच्या या युगामध्ये आपण आपल्या शाळेची जी गुणवत्ता आहे ती टिकून धरलेली आहे आणि त्यामुळे एवढा मोठा विस्तार हा झालेला आहे आणि विद्यार्थी या ठिकाणी ज्ञान संपादन करत आहे आणि जी काही आपली देशाची भावी पिढी आहे, गुणात्मक शिक्षण आपण या ठिकाणी देत. मी सर्व अध्यापकांचं, प्राध्यापकांचं, टीचर्सचं, मुख्याध्यापकांचं, संस्थेचं, सर्व संचालकांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करते, त्यांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांना प्रावीण्य मिळालेलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करते. आणि जे काही इतर विद्यार्थी आहेत त्यांनी निश्चितपणे त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि पुढच्या स्पर्धेमध्ये आपण देखील उतरलं पाहिजे. आपल्याला देखील निश्चितपणे बक्षिसं ही मिळतील. वर्ष.
उरणमधील कुमारी यशस्वी शिंदे या हिंदू तरुणीची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाला भर चौकात फाशी द्या आणि हिंदू तरुणीचे संरक्षण होण्यासाठी राज्यात तात्काळ लव जिहाद विरोधी कायदा करा, या मागणीसाठी आज धुळ्यात हिंदू जनजागृती समितीतर्फे निदर्शने करण्यात आली. या प्रकारामुळे केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेमुळे हिंदू तरुणींमध्ये दहशत निर्माण होत असून ही पहिली घटना नाही तर याआधी देखील अशा अनेक घटना घडल्या आहेत. तेव्हा या घटनांना कायमस्वरूपी पायबंद घालण्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा तात्काळ अंमलात आणावा अशी मागणी समितीतर्फे करण्यात आली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून हिंदू जनजागृती समितीतर्फे लवकरच मुलामुलींना संरक्षण प्रशिक्षण देणे आणि त्यांच्यामध्ये जागृती निर्माण करणे यासाठी शाळा महाविद्यालयांमध्ये सूचना देण्यात याव्यात. प्रबोधनपर व्याख्यानाचे आयोजन करण्यात यावे यासाठी हिंदू जनजागृती समिती आपल्याला सहकार्य करेल असेही समितीच्या वतीने पत्रकात नमूद करण्यात आले आहे. शिंदखेडा शहरातील बिजासनी मंगल कार्यालयात भील समाज विकास मंच बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्यातर्फे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज 13 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमही संपन्न झाले. आदिवासी समाजात शिक्षणाचं महत्त्व रुजवून समाजातील तरुणांना याची कशी प्रेरणा दिली जाईल व समाजातील तरुणांमध्ये व्यसनापासून काय दुष्परिणाम होतात याविषयी जनजागृती व आरोग्य आणि जंगल जमीन तसेच गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी समाजावर अन्याय होत आहे. या अन्यायावर मात करण्यासाठी भील समाज विकास महासंघ शिंदखेडा संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित परिवर्तन सभेत चर्चा करण्यात आली. ही परिवर्तन सभा जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर ठेवण्यात आली होती. याप्रसंगी चिमुकल्या विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलेलं होतं.
आपकी जय जवाहर जिंदाबाद. आज 13 ऑगस्ट रोजी सालाबादाप्रमाणे शिंदखेडा शहरात खानदेशी परिवर्तन सभा घेते भिल समाज विकास मंच यांच्या नेतृत्वाखाली. या भिल समाज विकास मंचाच्या परिवर्तन सभामध्ये शिक्षण, आरोग्य, व्यसनमुक्त, जल, जंगल, जमीन आणि जे 10 वर्षापासून आदिवासी समाजावर वेगवेगळ्या प्रकारचे जे अन्याय सुरू झालेला आहे, अशा अन्यायाच्या विरोधात या बिल परिवर्तन सभेमध्ये महाचर्चा करण्यात येते. म्हणून आज या परिवर्तन सभामध्ये त्या विषयावरही चर्चा करण्यात येणार आहे. आणि आदिवासी समाजामध्ये शिक्षणाची जागृती कशी होईल, व्यसनमुक्त कसा होईल, व्यसनमुक्त कसा करता येईल आदिवासी समाजासाठी, याच्यासाठी आज परिवर्तन सभामध्ये सालाबादाप्रमाणे आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे आणि लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवलेला आहे. आपकी जय जवाहर जिंदाबाद.
काय उपस्थित काय होत?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त Dhule शहरातील टॉवर बगीचा येथील त्यांच्या पुतळ्यास आज विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी माल्यार्पण करून अभिवादन केलंय. Dhule शहरातील टॉवर बगीचा या ठिकाणी दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी महापौर कल्पना काकू महाले, पंडितांना मदने, जगनदादा मासुळे, किशोरआप्पा सरगर, धनगर समाज प्रदेश उपाध्यक्ष अण्णासाहेब खेमनार, चुडामनदादा पाटील, मंगलाताई चौधरी, पप्पूदादा थोरात, नामदेव चौके, मोहन शिंदे, सुरेश शिंदे, राहुल शिंदे, किशोर अग्रवाल, मनोज सरगर, विजय शिंदे आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिंदखेडा मतदारसंघात खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा जुनी, कामराज निकम यांची प्रतिक्रिया.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज धुळ्यातून निघाली 1111 फुटाची तिरंगा रॅली. MHTV news धुळेवरून बातमी प्रसारित होताच मालपूर गावात आरोग्य पथक दाखल. नाशिकच्या काळाराम मंदिरात श्रावणानिमित्त भाविकांची होते गर्दी. मनाची शुद्धता आध्यात्मिक जगाचे गंतव्यस्थान, जैनाचार्य विजय रत्नसुंदर सुरेश्वरजी महाराज यांचे प्रतिपादन. अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यंदा कापूस पिकाकडे पाठ. सिहोर येथे जाणाऱ्या कावड यात्रेला धुळ्यातून 16 ऑगस्ट 2024 पासून होणार प्रारंभ. धुळ्यातील पत्रकाराच्या मदतीसाठी खासदारांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. स्वर्गीय किसनराव सोनूजी करंकाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा संपन्न. कुमारी यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा, हिंदू जनजागृती समितीची मागणी. जागतिक आदिवासी दिन हा प्रेरणा देणारा दिवस होय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यतिथीनिमित्त धुळ्यात अभिवादन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.